संचालक सुरेंद्रसिंग पाटील. आज चंद्रकांत महाराजांनी मला म्हणजे एक हप्त्यापासून सांगून ठेवलेलं होतं की आपल्या इथे सद्गुरू जोग महाराजांच्या जयंतीनिमित्त कीर्तनाचं आयोजन आपल्या घरी आयोजित केलेलं आहे. तरी मी उद्या सद्गुरू जोग महाराज यांची जयंती आहे, त्याच्या पूर्वसंध्येला आज सप्ताहाच्या निमित्ताने सात झाडं कदमच्या झाडासहित महाराजांना मी देत आहे, पर्यावरण म्हणजे माझ्यातर्फे देत आहे. महाराजांनी प्रत्येक सप्त्याच्या ठिकाणी सात झाडं लावायला सांगाय सांगावे कोणालाही. रोज वेगवेगळे महाराज असतात, साथी साथी एकोणपन्नास झाडं प्रत्येक ठिकाणी आपल्या इथे लाग लावण्याचं काम चालेल, कारण महाराजांचा सल्ला हा गुरूंचा सल्ला असतो. तो आपल्या इथे जे आता तापमान वाढलेलं आहे किंवा दमट हवा आहे, रोगराई पसरत आहे, भूकंप होतात, ढगफुटी होतात, अनेक प्रकारचे संकट येत आहेत. महाराजांशिवाय म्हणजे देवाशिवाय कोणी श्रेष्ठ नाही. म्हणून महाराजांनी कृपया प्रत्येक सप्त्याच्या ठिकाणी झाडं त्या सप्त्याच्या आयोजकांना लावायला सांगावे ही नम्र विनंती.
मग आता बघा, या रामानंद नगर कपिलेश्वर महादेव मारुती मंदिराजवळ एक जोग महाराजांच्या जयंतीनिमित्त एक श्रीमद भागवत सप्ताहाच्या प्रारंभाच्या भाद्रपद शुद्ध नवमीपासून हा भागवत सप्ताह गेले चार पाच वर्षापासून आपण आपल्या घरी करतोय आणि त्याला सर्वच या ठिकाणी रामानंद नगर, पोलीस नगर, दुर्गा कॉलनी, श्रद्धा नगर, साईदत्त नगर, सोमनाथ नगर हे सर्वांचं सहकार्य असतं. आमचे टाळकरी मंडळी असतात, आमचं महिला भजनी मंडळ आहे आणि हे भावना सप्ताह आमच्या सप्ताहाला भेट दिली, आरती केली आणि आमच्याबरोबर सतत आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे हरिभक्त परायण परमज्येष्ठ श्रेष्ठ असणारे लक्ष्मण महाराज आमच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे असतात आणि आमचे सर्व मंडळी या ठिकाणी असते आणि आज ते या ठिकाणी उपस्थित आहे आणि भावने आम्हाला या ठिकाणी झाडं या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी म्हणजे एक प्रकारे निसर्गाचा समतोल राखण्याकरता संतांच्या वचनाप्रमाणे जसे जगद्गुरु तुकोबाराय बोलताय, वृक्षवल्ली आम्हा स्वैरे व वनचरे पक्षी सुस्वरे आळविती, नाही का? म्हणजे संतांनी तुका सुद्धा सांगितलेलं आहे की मला वाटतं ज्ञानोबाराय सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात की जलाशय निर्मावी, नगरेची रचावी, महावने लावावी नानाविध, असे ज्ञानोबाराय देखील आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये सांगतायत. आणि त्याच उद्देशाचा अनुषंगाने आमचे परम दोस्त असणारे आमचे सुरेंद्रसिंग भाऊ यांनी त्या संस्थांच्या या मंडळाच्या निमित्ताने या ठिकाणी आमच्या सप्त्याला येऊन या ठिकाणी आमचं बीजारोपण म्हणून झाडाच्या रूपाने, कारण वृक्ष हेच आमचे कोण आहे, सोयरे आहे व आमच्या भागवतामध्ये आलेलं आहे की प्राचीन बरीचे मुलं हे यांना देखील झाडं झाडू नका असं सांगितलेलं आहे. आणि तोच पायंडा आमच्या नगरपालिकेने घेतलेला आहे, झाडे लावा.
झाडे जगवा. माने का भारत माँ की पुकार, बच्चा एक पेट हजार. आणि आता आमचे लक्ष्मण बाबा एक मिनिट यावर थोडस बोलतील असं मी त्यांना विनंती करतो.
सात दिवस म्हणून सात झाडं या ठिकाणी महाराजांना भेट म्हणून दिलेली आहे. तर महाराजांना मी अशी सूचना करेल की महाराजांनी ही झाडं आपल्या जवळचं जे महादेव मंदिर, हनुमान मंदिर या मंदिराच्या जागेमध्ये लावावी.
हो, महाराजांच्या बोलण्याला आमचं सर्वांचं अनुमोदन आहे आणि आम्ही ते काय करू, पूर्ण करू, कारण झाड हेच आमचे सोयरे सर्व.
जोग महाराजांच्या जयंतीनिमित्त, विशेष म्हणजे जोग महाराजांच्या जयंतीनिमित्त सुरुवात.
बरं, विशेष म्हणजे जोग महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं उद्या नाही का हे भाऊने आम्हाला भेट दिलेली आहे. सुरेंद्र म्हणजे हा इंद्राचाच एक प्रकार आम्हाला काय आहे, चांगला सल्ला आहे आणि मंदिराच्या आवारामध्ये लावायचा आहे.
आणि मंदिराच्या आवारामध्ये लावायचे.
म्हणून मंदिरांच्या देखील सदस्यांना विनंती आहे की झाडं त्यांनी स्वीकार करावी. त्या मंदिराचा एक सदस्य म्हणून मी तर आहे, पण आमचे मुरली भाऊ लोखंडे देखील या ठिकाणी आहे, आमचे नारखेडे भाऊ आहे, आमचे चढेला मामा आहे नाही का, यांनी ही जबाबदारी घ्यावी.
हा मुरलीभाऊ लोखंडे, ही जबाबदारी तुमच्याकडे, सात झाडं लावायचे.
आमचे जग जगदीश सर आहे, आमचे आमच्यामध्ये आमचे सरामध्ये ज्येष्ठ श्रेष्ठ असणारे आमचे प्रेमचंद बाबू फेगडे यांचा आम्हाला सहकार्य असतं.
नारखे नारखेडे भाऊ, मुरली काका.
आमचे चंपालाल बाबा बडगुजर आहे आणि आमचे महिला भजन. विशेष म्हणजे ऐका, तुम्ही आता हा व्हिडिओ तयार होत आहे या ठिकाणी हे जे महिला मंडळ आहेत या तुम्हाला वयस्कर दिसता, पण यांची गीता पाठ आहे आणि या गीतेचे परिपूर्ण श्लोक यांचे पाठ आहे. आणि उद्या आमच्या घरी उद्या सकाळी नऊ ते अकरा गीतेचा पाठ आहे. म्हणून या महिला भजन मंडळ या ठिकाणी आलेले आहे.
आजच्या या कार्यक्रमामध्ये आजच्या परिस्थितीला बघून हे अत्यंत गरजेचे आहे. तुका माझ्या असं नाही म्हटलं वृक्षारोपण आम्हा आम्हा सोयरे. आणि हा जो आपला संघटनेचा विषय आहे, आपले जोग महाराज सद्गुरू त्यांच्या मार्गदर्शनातून, त्यांच्या आशीर्वादातून चंद्रकला महाराज यांनी हा हा जो पुढाकार घेतला याबद्दल त्यांना मी धन्यवाद देत आहे.
जोग महाराज की, कपिलेश्वर भगवान की, पवनपुत्र हनुमान की, श्रीमद भागवत महापुराण की, वृक्षवल्ली वृक्षवल्ली झाडे लावा.